नमस्कार मंडळी, मी गौरव वैद्य स्वागत करतो तुमचं सर्वांचं आजच्या भागात. तर मंडळी, आता सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आजच्या भागामध्ये आपली राईड होणार आहे मुंबई ते Mahabaleshwar. तर मंडळी, आपली रायडिंगची पूर्ण तयारी झालेली आहे. हे माझं हेल्मेट, ह्याच्यावरती मी ब्लूटूथ वायरलेस इयरफोन लावला आहे, म्हणजे मला कॉल रिसीव्ह पण करता येईल, फोनवरती बोलता येईल, तसंच मला रायडिंग करताना म्युझिक पण ऐकता येईल. हा आपला ॲक्शन कॅमेऱ्यासाठी माउंट आहे हेल्मेटवरचा. माझी पॅकिंग झालेली आहे, याच्यामध्ये माझे कपडे आहेत, रायडिंगचं सामान आहे. तसंच त्याच्यानंतर ही माझी टँक बॅग आहे, टँक बॅगमध्ये गॉगल्स आहेत, तसंच व्लॉगिंगचं सामान थोडंसं ठेवलं आहे याच्यामध्ये. आणि मंडळी, ही मी एक ॲमेझॉनवरून जेल कुशन मागवली आहे. तर आपण आता ह्याच्यावरती मी एक डिटेलमध्ये व्लॉग बनवणारच आहे. म्हणजे झाला आहे भरपूर उशीर मला निघायला, कारण मला आता माझे मित्र पनवेलला 4:30 वाजता भेटणार आहेत. तर आपण आता पुढच्या गप्पा सगळ्या बाईकवरती करूया. 0 0 झालेलं आहे. ओके मंडळी, गणपती बाप्पा. सकाळचं एकदम सगळं शांत शांत एकदम वातावरण. हा, तर मी म्हणत होतो मला निघायला झाला उशीर. ॲक्च्युली त्याचं खरं कारण झालं असं की मी हायड्रेशन बॅग घेतली होती, तर त्याचा जो ब्लॅडर होता तो मला वाटतं काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता वाटतं, तर त्यामुळे तो होत होता लीक. आता सकाळ सकाळ मला ते समजलं, कारण रात्री जेव्हा मी चेक केलं होतं तेव्हा तर तो व्यवस्थित होता. सकाळी मी उठलो, त्याच्यानंतर पाणी भरून बघितलं तर लीक व्हायला लागलं, त्यामध्ये सगळी गडबड झाली. त्यामध्ये जवळपास माझे एक 15 ते 20 मिनटं जवळपास गेली. तेव्हाला मी अर्ध्या रस्त्यामध्ये पोचायला हवं होतं. <coughs> सकाळची वेळ आहे पण तरीसुद्धा गरमी भरपूर आहे.
तर आपण आता आलो आहोत लेबर कॅम्पपर्यंत, माटुंगा लेबर कॅम्प. इथे जनरली कोण झोपतच नाही, पण कुठच्याही वेळेला या, इथे लोक तुम्हाला दिसतीलच. आता गॉगल जरा घालून घेऊया, परत इथं हायवेला पोचलो इथे स्पीडमध्ये घालण्यापेक्षा आत्ताच घालून घेऊ. बघूया आता काढता येतोय काय, पहिले तर तो टास्क आहे. एक मिनिट हा, एक मिनिट हा, दीदी थोडा. चला, पुढच्या जर्नीला करूया सुरुवात. मानखुर्दवाला रस्ता घेऊया आपण. कुर्ला, कुर्ल्यावरून चेंबूर, चेंबूरवरून मानखुर्द. तर आता प्लॅन असा होता की सकाळी लवकर निघायचं, म्हणजे ऊन लागायच्या आधी आपल्याला मॅक्झिमम अंतर कव्हर करता येईल. कारण कसा एकदा सूर्य वरती आला की मला वाटतं काहीतरी 10 वाजल्यानंतरच जवळपास एक 36 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं आणि 12पर्यंत तर 40च्या आसपास जातं टेम्परेचर. म्हणजे सकाळ सकाळ निघालं की ते तेवढं एक अंतर कापलं जातं आणि आपल्याला जवळपास 250 किलोमीटर जायचं आहे. मानखुर्द आलेलं आहे.
गोडा हा टोल आलेला आहे आणि आपल्याला इथेच भेटायचं आहे मित्रांना आपल्या. म्हणजे साधारण 32 किलोमीटर आपली आता आपण अंतर आता कापलेलं आहे. साधारण बघूया आपले मित्र कुठपर्यंत आलेत. ओके, तर आपल्याला मॅगडीपर्यंत जायचं आहे. एक थोड्या वेळातच आपण पोचू मॅगडीपर्यंत. इथे जे भेटायचं होतं ते माझं लोकेशन काय हे होत नाही आहे, दिसत नाही आहे. आता हा जो माझा मित्र आहे ज्याच्याबरोबर आम्ही आता म्हणजे जो ठरवतो, त्यांनी काल एक चांगली गोष्ट सांगितली. जर तुम्ही राईड करत असाल, म्हणजे पुढे पण करायचा जर विचार आहे, एखाद दुसरी राईड ठीक आहे, पण जर कंटिन्यू तुम्हाला जर रायडिंग करायचं आहे तर थोड्या थोड्या गोष्टी घेत चला. म्हणजे रायडिंग जॅकेट एकदा घ्या, चांगले ग्लोव्ज घ्या, नी गार्ड्स घ्या चांगल्या कंपनीचे. तसंच बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता मी त्याच्यामध्ये आता माझ्याकडे ऑलमोस्ट सगळं सामान आहे तसं. मला फक्त आता रायडिंग पॅन्ट घ्यायची आहे, आणखीन ब्लॅडर घ्यायचं होतं, ते घेतलं. <laughs> सगळी गडबड झाली त्याच्यामुळे.
तर मंडळी आता हा फ्लायओव्हर उतरलो आपण की आपल्याला आपले मित्र भेटतील.
लोकेशन अपडेट होत नव्हतं.
असं काय रे,
शिवाजी पार्क दाखवत.
शिवाजी पार्क?
हा, मी म्हटलं हा अजून घरीच आहे काय?
अरे शिवाजी पार्क तर खूप मागे झाला माझ्या घरापासून.
तुझं घरचंच दाखवते लोकेशन, अजून अपडेटच होत नव्हतं.
अरे माझ्या घरापासून शिवाजी पार्क पण लांब आहे बऱ्यापैकी तसं.
अरे म्हणजे शिवाजी पार्क म्हणजे घरचं लोकेशन दाखवते असं म्हणतो.
अच्छा अच्छा, ओके. विलन.
हे बंजी आहे एक्स्ट्रा, ह्याला लाव, आता खेचूनच घेतो पुढे मी.
अरे म्हणजे अरे त्या रायडरच्या ह्याच्यामध्ये असे बूट बसले.
टाइमपास.
अरे मी निगाड बिगाड सगळं विसरलो.
विसरलास?
अरे घरीच राहिला.
असं कसं विसरला?
अरे मी पुढे आलो मग लक्षात आलं, म्हटलं परत तुम्ही लोक पण आले असणार, म्हटलं चल निघूया.
घेऊन यायचं ना, काय 10 मिनिटं लागली असते आणि काय.
ठीक आहे, परत वेळ झाला असता ना.
ठीक आहे, चलो.
बघूया मध्ये कुठे काय झालं तर. बराच वेळ लागला, बराच वेळ थांबलेला. अरे मी आता बॅटरी चेंज केली याची, बॅटरी चेंज केली.
लोकेशन पण अपडेट होत.
काय माहिती, परत एकदा करतो मी. आता थांबलो थांबलो की परत एकदा करतो. कुठे थांबायचं?
हा, ब्लू डस्टर आलेच आहे काय?
चला आता एक टी ब्रेक घेऊया.
6 hours later.
हे दोन जण कॉफी पिणार आहेत. दोन जण कॉफी पिणार आहेत ही लोक. दोनच जण कॉफी पिणार.
The next day.